नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मस्त अशा खमंग चार प्रकारच्या चटण्या. ह्या चटण्या थंडीमध्ये आवर्जून खावाव्या अशी ह्या चटण्या आहेत. त्यामध्ये आहे तिळाची, खोबऱ्याची, जवसाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी. तुम्ही ह्या चटण्या एकदा नक्की बनवून बघा. अगदी साध्या आणि सोप्या रेसिपी आहेत, बनवायलाही सोपे आहेत, घरगुती सामानातच तयार होतात ह्या चटण्या. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहे, म्हणजे जे जे चटण्या आपण करणार आहोत त्याचे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते मंद आचेवर भाजायचे म्हणजे ते खरपूस भाजले जातील. त्यासाठी शक्यतो होईल तर मंद आचेवरच भाजा, घाई असेल तर फास्ट गॅसवर भाजा. अशा रीतीने त्याची सगळे सालं निघाले पाहिजे इतपत ते शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळसुद्धा खमंग कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. अगदी खरपूस होईपर्यंत ते भाजून घ्यायचे आहेत. तीळ असे भाजले ना की तडतड तडतड अंगावर उडतात, त्यावेळेस समजायचं की आपले तीळ भाजले गेलेले आहेत. तीळ तर थंडीमध्ये आवर्जून खायचे. तीळ आपल्या शरीरासाठी थंडीमध्ये खूप आरोग्यदायी असतात, कारण ते गरम असतात, म्हणून तीळ थंडीमध्ये आवर्जून खायचे. चला तर मग तीळसुद्धा भाजून झालेले आहेत. तुम्ही बघ बघू शकता कसे ते चटचट चटचट उडत आहेत. आता आपण तीळ काढून घेऊया. आता आपण ह्यामध्ये एक वाटी जवस भाजून घेऊया. जवससुद्धा खरपूस मंद आचेवर भाजायचे आहेत. अजिबात गॅसची फ्लेम फास्ट करू नका, नाहीतर ते जवस सगळे अंगावर उडतात. जवस तर खूप तडतड तडतड असे उडतात भाजले गेले की, आणि खूप चटके बसतात त्याचे. म्हणून शक्यतो कमी गॅसवरच भाजा, गॅसची फ्लेम मंदच ठेवा. जवससुद्धा भाजून झालेले आहेत. आता आपण जवस काढून घेऊया. आता आपण यामध्ये एक वाटी खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजताना नेहमी गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. तुम्ही चटणी करा किंवा कोणत्याही भाजीत घालण्यासाठी ते भाजा, पण खोबरं भाजताना नेहमी गॅसची फ्लेम मंद ठेवायची. खोबरं भाजण्यासाठी थोडंसं असं एक चमचाभर तेल टाका, जेणेकरून व्यवस्थितरित्या आतपर्यंत खोबरं भाजलं जाईल आणि ते खरपूससुद्धा होईल. अगदी लालसर होईपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजतानाच त्यामध्ये दहा ते पंधरा ल लसणाच्या पाकळ्यासुद्धा त्यासोबत भाजून घ्यायच्या आहेत. खोबरं आणि लसूणसुद्धा भाजून झालेला आहे. आता आपण सर्व चटण्या मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे आहे. सर्वप्रथम आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. त्यामध्ये आपण घेतले आहेत भाजलेले शेंगदाणे, एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, आणि एक चमचा जिरे घालायचे आहेत आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट रंग येण्यासाठी घालायचा आहे, नाही घातलं तरी काही हरकत नाही. पुन्हा एक चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही जो कोणता मसाला खात असाल तो. सर्व जिन्नस मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात वाटून घ्यायचे आहे. मी मीठ टाकायला विसरली होती, सो मीठ पण त्यासोबत टाकून तुम्ही वाटून घ्यायचं आहे. आता दुसरी चटणी आहे जवसाची. तसंच सेम आपण भाजलेले जवस घ्यायचे आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. अगदी जास्त काही लागत नाही या चटण्यांसाठी, सो तुम्ही नक्की घरी ट्राय करा एकदा. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे घालून ते मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात वाटून घ्या. खलबत्त्यात वाटल्यास त्याची चव खूप अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता किती छान अशी बारीक वाटली गेलेली आहे. आता आपण तिसरी चटणी बनवणार आहोत तिळाची. पुन्हा तीच प्रोसेस, भाजलेले तीळ, कांदा लसूण मसाला, काश्मीरी लाल तिखट, एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ, सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तिळाची चटणी तर खूप खमंग लागते, मला तर खूप आवडते. आता आपली चवची चटणी आहे खोबऱ्याची. त्यामध्ये खोबरं आणि लसूण भाजलेला घालून घ्यायचा आहे. तुम्ही लसूण न भाजताही घालू शकता, काही हरकत नाही. एक चमचा जिरे घालून घ्यायचा आहे, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला. यामध्ये तिखट तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि मिक्सरमध्ये किंवा ह्याच्या खलबत्त्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मी मीठ टाकायला विसरली, सो मी पुन्हा मीठ टाकून वाटून घेते आहे. खोबऱ्याची चटणी अशी थोडीशी जाडसरच मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायची. तयार आहेत मस्त अशा खमंग चार प्रकारच्या चटण्या. एकदा तुम्ही घरी नक्की नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बरं का मंडळी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.